रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या सौ गोदूताई जांभेकर महाविद्यालयाच्या शतक महोत्सवाला सुरुवात झाली. या शतक महोत्सवाचं उद्घाटन केंद्रीय ऊर्जा मंत्री प्रदीप नाईक यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालंय. भविष्यामध्ये गुणवत्ताधिष्ठित शिक्षणासाठी शिक्षण पद्धतीत बदल केले जात आहेत. आपल्या संस्थेमधील विद्यार्थ्यांच्या गुणवत्ताधिष्ठित शिक्षण मिळवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी सर्वसमावेशक प्रयत्नांची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन नाईक यांनी यावेळेला व्यक्त केले. यावेळेला संस्थेचे अध्यक्ष आणि रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या कार्याध्यक्षा शिल्पाताई पटवर्धन, संस्थेचे संस्थापक कैलासवासी बाबूराव जोशी आणि कैलासवासी मालतीबाई जोशी यांचे नातू डॉक्टर मुकुंद जोशी, गिरीश जोशी, नात माधुरी लोकापुरे यांच्या देणगीमधून ही शाळा उभारली गेली. त्या गोदूताई जांभेकर यांचे नातू विजय जांभेकर, नातसून नीता जांभेकर आणि पणती प्रज्ञा जांभेकर, संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट विलासजी पाटणे आणि मान्यवर, त्याचबरोबर आजी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या दृष्टीनं अत्यंत भाग्याचा दिवस आहे. 1925 साली स्त्री शिक्षणाचा पाया रोवणाऱ्या मालतीबाई जोशींच्या आणि बाबूराव जोशींच्या शाळेला आज 100 वर्ष झाली आहेत आणि त्याचे आज आपण सर्वजण साक्षीदार आहोत. आज महिला भगिनीसुद्धा मोठ्या संख्येने त्यांच्या विद्यार्थिनी जवळजवळ 400 उपस्थित राहिल्या आहेत आणि हे मला वाटते मालतीबाईंच्या कर्तृत्वाचा ठसा हा आपल्यासमोर उभा आहे. स्त्री शिक्षण हे ज्या काळात कठीण होतं, जे घेणं 3 मुलींना घेऊन सावित्रीबाई फुलेंनी जसं स्त्री शिक्षणासाठी अविरत कार्य केलं, तोच वारसा मालतीबाईंनी इथे सुरू केला. जगाच्या अवहेलना, हाल अपेष्टा कुठच्याही गोष्टीकडे लक्ष न देता एक विजनरी बाई काय करू शकते ह्याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे मालतीबाई जोशी आहेत. या शाळेला आपण 73 साली नाव दिलं गोदूताई जांभेकर. ह्या गोदूताई जांभेकर सुद्धा कोण होत्या? एक आपल्यासारखीच सामान्य स्त्री होती. त्यांच्या प्रसूतीच्या वेळेला त्यांना खूप त्रास झाला, तेव्हा त्यांनी ठरवलं की मी ही महिलांसाठी काम करेन आणि महिलांना या यातना कशा कमी होतील आणि त्यांची प्रसूती कशी चांगली होईल हे बघेन. आणि गोदूताई जांभेकरनी त्यानंतर चौथी इंग्लिश ची त्यावेळची जी काही इयत्ता असेल ती पास केल्यानंतर नर्सिंगचा कोर्स करता येत होता. या फारशा न शिकलेल्या जिद्दीनं त्यांनी तो कोर्स पुरा केला. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की गोदूताई जांभेकर आणि त्यांच्या बरोबरीच्या सहकाऱ्यांनी 3500 महिलांची यातून सुटका केली. आणि हे सगळं करताना त्यांनी एकही रुपया कधी कोणाकडनं घेतलेला नाही. आणि स्त्रीसाठी मी काय करू शकते, जसं स्वातंत्र्यपूर्व चळवळीत काम केलं, प्रत्येक माणसाला काम आहे स्वातंत्र्य मिळावं. बाबूराव जोशी, मालतीबाई जोशी हे जसं काम करत होते, प्रत्येकाचं कामाचं स्वरूप वेगळं होतं. कोणी स्वातंत्र्याकरता लढत होता, कोणी स्वातंत्र्यात स्त्रीला ताकद मिळावी म्हणून लढत होता. अशा प्रत्येकाने जेव्हा हा मेरू पर्वत उचलला तेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं.